अंगणवाडी मुख्य सेविका ज्यांचा पेपर आहे त्या सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS YouTube चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. याचा थंबनेल पाहिला असेल की negative मार्किंग आहे, तर अशा प्रकारचा आता ही एका मुलीला ईमेल आलेला होता, त्यांच्याकडून मी घेतलेला आहे आणि पाच सहा जणांचं कन्फर्म करूनच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर negative मार्किंग आहे. negative मार्किंग कशी आहे, तर एक प्रश्न जर चुकला तर तुमचे झिरो पॉईंट पाच मार्क कटतील, म्हणजे दोन प्रश्न चुकले तर एक मार्क कटणार आणि चार प्रश्न जर चुकले तर तुमचे दोन मार्क जाणार. अशा प्रकारची ही सिस्टीम आहे. म्हणजे एका रॉंग क्वेश्चनला तुमचा अर्धा मार्क इथे निगेटिव्ह होणार आहे. ही अशा प्रकारची नवीन अपडेट उद्या पेपर ज्यांचा आहे, आता उद्या तारखेला उद्याच्या तारखेला हे आहे ना पेपर आहे आणि आदल्या दिवशी अशा प्रकारचा ईमेल आलेला आहे. हे अचंबित करण्याची गोष्ट आहे. मला वाटलं नशीब आपलं की परीक्षा झाल्यानंतर अशा प्रकारचा ईमेल आलेला नाही. आता उद्या पेपर आहे त्यांना थोडंसं अवघड जाणार आहे, परंतु अशा परिस्थितीला सामना करून तुम्ही पेपर देऊन या, बाकी जास्त विचार करू नका. अभ्यास कसा करावा, काय करावा हे सगळं तुम्हाला झालेलं आहे, तुम्ही अभ्यास केलेला आहे ते जा बघा. परीक्षा पॅटर्न तुम्हाला आधी पण सांगितलेला आहे, ग्रुप वाईज होणार आहेत आणि या अंगणवाडीला चार ग्रुप नाहीत तर ग्रुप ए आणि ग्रुप बी आहे. ग्रुप एमध्ये जशा प्रकारचा पॅटर्न आहे ग्रुप बीमध्ये तसाच असणार आहे. म्हणजे ग्रुप एमध्ये इंग्रजी पाच प्रश्न दहा मार्क, मराठी पाच प्रश्न दहा गुण, जी के दहा प्रश्न वीस गुण, एकात्मिक बाल विकास सेवा योजना कायदे दहा प्रश्न वीस गुण, पोषण अभियान पाच प्रश्न दहा गुण आणि बुद्धी गणित व बुद्धिमत्ता चाचणी अंकगणित दहा प्रश्न वीस गुण अशा पद्धतीने असणार आहे. आणि ग्रुप बीमध्ये पण हीच मेथड आहे. ओके, आता जे जे काही आलेलं आहे ते सांगतो मी तुम्हाला. दहा शंभर प्रश्न नव्वद मिनिटं असणार आहेत. हा वेळ पण लक्षात घ्या. गणित बुद्धिमत्ता कमी प्रश्न असल्यामुळं काय आहे तुम्हाला, तर त्यांनी जो एकशे वीस मिनिटाचा कालावधी दिला जातो त्याऐवजी तुम्हाला नव्वद मिनिटाचा कालावधी त्यांनी दिलेला आहे, कारण थेरॉटिकल पार्ट त्या ठिकाणी आहे. आणि एक प्रश्न बघा, प्रश्न इंग्रजी आणि मराठीत उपलब्ध असतील, म्हणजे ड्युएल लँग्वेज वापरलेला आहे, त्यामुळे एकदम चांगली गोष्ट आहे ती. त्यानंतर दिलेला प्रश्न इतर भाषेत पाहण्यासाठी उमेदवार ड्रॉप डाऊनमधील व्ह्यूवर क्लिक करू शकतो आणि इच्छित भाषा निवडू शकतो. ही एक चांगली आहे, कारण काही जण या अंगणवाडी मुख्य सेविकेला डॉक्टर असणाऱ्या डॉक्टर महिला असणाऱ्या यांनी देखील फॉर्म भरलेला आहे, लक्षात घ्या. त्यांना मराठीऐवजी इंग्रजी सोपं जाते. आता ही अतिशयोक्ती नाही आहे, रिअलमध्ये आहे. असे मला चार ते पाच डॉक्टर जे आहेत त्यांचा आपल्याकडे कॉन्टॅक्ट म्हणजे त्यांनी फॉर्म भरलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला सांगतो त्यांच्यासाठी फायदेशीर आहे किंवा ज्यांचं इंग्रजीमध्ये शिक्षण झालं आहे त्यांच्यासाठी.
एका वेळी स्क्रीनवर एक प्रश्न प्रदर्शित केला जाईल. तुम्ही प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ घालवत आहात याकडे लक्ष असू द्यावे. कोणत्याही प्रश्नावर जास्त वेळ घालवू नये. प्रत्येक प्रश्नाला चार पर्याय असतील आणि फक्त एक अचूक उत्तर असेल. चुकीच्या उत्तरासाठी झिरो पॉईंट पाच नकारात्मक गुण असणार आहेत. एखाद्या प्रश्नाच्या इंग्रजी मराठी आवृत्त्यामध्ये विसंगती असल्यास इंग्रजी आवृत्तीतील मजकुराला प्राधान्य देऊन त्याला ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे जर समजा मराठीमध्ये तुम्हाला काही शंका असेल परंतु वाक्यरचनेची, परंतु ती इंग्रजीमध्ये बरोबर असेल तर इंग्रजीची वाक्यरचना अंतिम मानली जाईल आणि त्याचं उत्तर अंतिम समजण्यात येईल. मूल्यांकनासाठी पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेला प्रश्न विचारात घेतला जाईल. ठीक आहे, अशा प्रकारचा ईमेल आलेला आहे. त्यामुळे negative मार्किंग आणि ड्युअल लँग्वेज ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता ज्यांनी अंगणवाडी बघा अंगणवाडी मुख्य सेविका असे निगेटिव्ह मार्किंगचा कोर्स जॉईन करायचा असेल त्यांनी TURNING POINTS app download करा. तिथं तुम्हाला केवळ एकवीस रुपयेमध्ये किंवा एकोणपन्नास रुपयेमध्ये जर समजा एक्स्ट्रा बी पाहिजे असेल तर ग्रुप वाईज निगेटिव्ह मार्किंगसह मी TURNING POINTS ॲपवरती टेस्ट अपलोड करून दिलेले आहेत, अपलोड केलेले आहेत. ओके, व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.